नमस्कार. आज अखिल भारतीय युवक काँग्रेस कमिटीच्या स्थापना दिनानिमित्त मी सर्व माझ्या युवक सहकाऱ्यांना, सर्व युवक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांना मी जे आहे ते मनपूर्वक शुभेच्छा देतो. स्वर्गीय इंदिरा गांधीजी यांनी 1960 साली जे आहे युवक काँग्रेसची स्थापना केली आणि युवकांना ताकद द्यावी, युवकांना त्यांनी राजकारणाच्या मुख्य प्रवाहात येऊन देशाच्या विकासासाठी त्यांनी उपलब्ध करून देण्याचं काम इंदिरा गांधीजींनी जे आहे 1960 साली केलं. आणि या 64 वर्षांमध्ये जे आहे जेव्हा कधी देशावर आपत्ती आलेली आहे तेव्हा युवक काँग्रेस जी आहे देशवासियांच्या पाठीशी जी आहे ती ठामपणे उभी राहिलेली आहे. आणि म्हणूनच युवक काँग्रेस जी आहे फक्त देशातीलच नाही तर जगातील एक सर्वात मोठी युवकांची संघटना म्हणून ओळखली जाते. आणि आजच्या या युवक काँग्रेसच्या स्थापना दिवसानिमित्त आमच्या अखिल भारतीय युवक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बी. व्ही. श्रीनिवासजी यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे संपूर्ण देशामध्ये जे आहे आम्ही आज या ठिकाणी वृक्षारोपण करत आहोत. मी पुन्हा एकदा आज युवक काँग्रेसच्या या स्थापना दिनानिमित्त सर्व युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना जे आहे ते मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमच्या Aniket Mhatreचा.